नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, सोयाबीन हमीभाव केंद्र सुरू करण्याची परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, लासलगावात नवे सोयाबीन आणि मक्का आवक सुरू. त्यानंतरची बातमी आहे, कांद्यावरील निर्यात शुल्कात कपात केल्यानंतर निर्यातीला येणार वेग. नाशिक जिल्ह्यात 4700 रुपये कांद्याला भाव. त्यानंतरची बातमी आहे, बदलत्या वातावरणामुळे खरीप पिकांवर किडींचा प्रादुर्भाव. त्यानंतरची बातमी आहे, ई पीक नोंदणीत सर्व्हर डाऊनची समस्या, अंतिम मुदतीमुळे शेतकऱ्यांची धावपळ. त्यानंतरची बातमी आहे, भाजीपाला बाजारावर गणेशोत्सवाचा परिणाम. बीन्स, गोबी, फ्लावर, गाजर, ढब्बू मिरची, तोंडली, कोहळा, भोपळा आदींना मागणी. सर्व फळभाज्यांच्या दरात वाढ झाली. त्यानंतरची बातमी आहे, विधानसभा निवडणुकीत कोणत्याच पक्षाला पाठिंबा किंवा विरोध नाही, हरियाणातील महापंचायतीत शेतकऱ्यांचा निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, कर्नाटक सरकार नंदिनी दुधाचे दर वाढवणार, 5 रुपये वाढ होण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, जळगाव जिल्ह्यातील गिरणा परिसरातील विहिरी भरल्या तुडुंब. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात पावसाची उघडीप राहणार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, कापसाला 7111 रुपयाचा भाव, धुळ्यामधील कापडणेत काटापूजन. त्यानंतरची बातमी आहे, किमान निर्यात मूल्य रद्द होऊनही बांगलादेशच्या सीमेवर लाखो टन कांदा पडून. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात कांदा लागवड जोरात. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात सप्टेंबरच्या पावसाने पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ. त्यानंतरची बातमी आहे, अतिवृष्टीने पिके वाया गेली, दुष्काळ जाहीर करा, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यावर आज जमा होईल निधी, रविवारचा उपक्रम पुढे ढकलला, पंतप्रधानांच्या वाढदिवसाचा मुहूर्त, आज जमा होणार खात्यावर पैसे. त्यानंतरची बातमी आहे, 2 वर्षानंतर मिळणार मांजरातून पाणी, लातूर, धाराशिव, बीड जिल्ह्याला होणार लाभ, कृषी सिंचन क्षेत्र वाढणार. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.